मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल दोन बोकड आणि एक पाठी विक्रीसाठी आहे नाथछाया गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हा पहा दोन मधला पहिला बोकड, बाकी सर्व पुढे पाहूया. हा आहे पाच महिन्याचा, वजन अंदाजे पंचवीस प्लस किलो. वय पाच महिने, वजन अंदाजे पंचवीस plus kilo. Top quality beetle, quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही पाठ पहा, हे दोन दातावर आहे, उंची सदोतीस इंच, वजन चाळीस किलो. सदोतीस हाईट, दोन दात, वजन चाळीस किलो. हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी वगैरे सर्व काही. आणि यानंतर हा दुसरा बोकड पहा, हा फ्रेश दोन दातावर आहे, उंची अडतीस इंच, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो. दोन दात फ्रेश, अडतीस हाईट, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो. नाथछाया गोट फार्म, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव सेहेचाळीस अडुसष्ट. धन्यवाद.